नमस्कार रसिकजन हो, आजचा जो एपिसोड आहे तो थोडा आगळा वेगळा, स्पर्श. आईच्या भेटीला आपण गेल्यानंतर तिचा तो हरकरी सुरकुतल्या पडलेला हात ती आपल्या चेहऱ्यावरून फिरवत असताना तिला फार आनंद झालेला असतो. ती आपल्याला चाचपडत असते. मुलगी जाईल त्या ठिकाणी तिची नजर भिरभिर फिरत असते. मुलीच्या गळ्यातलं, कानातलं, नाकातलं याचं या ती याचं तिला फार कौतुक असतं आणि तिला ते स्पर्श करून पाहायचं असतं. नंतर कसं तिच्या या कृतीला स्पर्शाची तहान असते तशी तृष्णा पण असते आणि तिच्या अशा वागण्याचा खूप मोठा अर्थ असतो. तिच्या भूमिकेत गेल्यावरच कळणार ते. हाच मायेचा स्पर्श आया बहिणींना हवा हवासा वाटतो. लहानपणी आपण आपल्या आईवडिलांच्या खांद्यावर बागडलो आहे, खेळलो आहे. भावाभावांची भांडणं झाली आहेत, भावा बहिणींची भांडणं झाली आहेत, बहीण एकमेकीच्या वेण्या ओढण्या झाल्या आहेत, लपंडाव खेळणं झालं आहे. तेव्हा होणारा जो स्पर्श आहे तो निर्मळ आणि पवित्र स्पर्श आहे. आणि रात्री आईच्या कुशीत झोपताना, आजीच्या गोधडीची मजा घेताना तो स्पर्श तर आपल्याला परिकथेतल्या राजकुमाराकडे घेऊन जात असतो. मैत्रिणींचा स्पर्श हा तर नेहमी आश्वासकच असतो आणि प्रेमळ असतो. आत्या, मामा, मामी, मावशी, काका यांच्या माया माया स्पर्शात तर कुठे तुलनाच करता येणार नाही. मला फार पूर्वी पाहिलेला एक चित्रपट आठवतो, स्पर्श. त्या साडीच्या घडीचा मुलायम स्पर्श नायिका डोळे मिटून त्याच्यावर आपल्या हात फिरवून किती वेळ अनुभवत असते. काहीतरी भावनिक गुंतवणूक तिची झालेली असते आणि या भावनांचे कंगोरे त्या ठिकाणी अतिशय स्पष्ट केलेले आहेत. फक्त भाषाच भावना व्यक्त करू शकते असं नाही, तर स्पर्शसुद्धा आपल्याशी बोलू शकतो, काहीतरी त्यालाही सांगायचं असतं. घरातील वृद्ध व्यक्ती आपल्या चेहऱ्यावरून जेव्हा तिचा रखरखीत हात फिरवते तेव्हा आपल्या मनात समाधानाचा कोपरा कुठेतरी हसतो आणि तीच वृद्ध व्यक्ती आपल्या अंगावरून, आपल्या चेहऱ्यावरून या मुलाचा हात कधी फिरेल याची वाट पाहत असते, कारण त्या स्पर्शातून तिला आत्मिक बळ मिळणार असतं. बऱ्याचदा काय होतं, एका घरात आपण राहतो, एकत्र राहतो, खातो पितो, एकमेकाशी गप्पा मारतो, एकमेकाची काळजीही घेतो, पण स्पर्शानुवर्ष एकमेकाला स्पर्श केलेला नसतो आपण. का? हा स्पर्श एवढा महत्त्वाचा आहे. मुलगा तरुण झाला की थोडं अंतर ठेवून वागतो हे मात्र खरं आहे. तर स्पर्श कधी करणार? वय वाढलं की मन प्रगल्भ होतं, मग काही स्पर्श टाळण्याचे संकेत आपल्याला आपोआप मिळत असतात.
आणि घरच्यांची तीक्ष्ण नजर तर आपला पाठलागच करत असते. त्वचा म्हणजे पंचेंद्रियांपैकी एक आपलं इंद्रिय जो जो स्पर्शाची जाणीव करून देत असतं. या स्पर्शाचे वेगवेगळे अर्थ त्वचाच आपल्याला सांगत असते आणि ते वेगवेगळ्या व्यक्तीचे वेगवेगळे कसे असू शकतात हे सुद्धा आपल्याला त्वचाच सांगत असते. अन्यथा स्पर्शाचं महाभारत फार भयानक झालं असतं. जेव्हा हाताच्या बोटांना मुंग्या येतात तेव्हा आपण एका हाताने दुसऱ्या हाताच्या बोटं दाबून धरू शकतात. तेव्हा जो स्पर्श असतो तो आपलाच आहे, पण तरी तो अनोळखी वाटत असतो. असे अनेक स्पर्श असतात. उन्हातून बाहेरून आल्यानंतर पायावर थंड पाण्याचा स्पर्श, बाळाचं मसाज करतानाचा स्पर्श, नंतर बहिणीच्या खोड्या माहितीच आहे आपल्याला, भावाच्या खोड्या माहिती आहे, औक्षण करणाऱ्या सुवासिनीचा स्पर्श. वेगवेगळे अर्थ असतात त्यामध्ये, पण ते निर्व्याज्य असतात. लग्नाच्या लज्जा होमाच्या वेळेस पतीचा होणारा स्पर्श, त्यात किती अवीट माया असते हे नंतर कळतं. कधी धारिष्ट असते, कधी आक्रमकता असते, तर कधी तो विश्वासाचा सुद्धा असतो. पतीचा जो स्पर्श असतो तो आश्वासक तर आहे, प्रेमळ आहे, रेशीम गाठी निर्णायक आहे, म्हणजे ते स्पर्श हवे हवेसे वाटतात. कोण कोणता स्पर्श सहेतुक करत आहे हे मात्र ओळखता आलं पाहिजे. स्पर्श रेशमी आहेत तसेच ते जाडेभरडेही आहेत. एका मिनिटात स्पर्श अनेक वळणे घेऊन जातो. गळा भेट, शेक हँड, गळा गालाला गाल लावून स्पर्श करणे, एवढे जे स्पर्श असतील, जेवढ्या व्यक्ती तेवढ्या त्या प्रथा असतात. हजारो शब्दांचं, औषधांचं एकच काम हा एक स्पर्श करत असतो. एक वेळ ज्ञानेंद्रिय खोटं बोलतील, पण स्पर्श कधीच खोटं बोलत नाही. तेव्हा सावध राहा. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.